पण काही कारणामुळे इकडे आम्हाला जी फ्रेंडली फाईट पाहिजे होती, जी आम्ही पंढरपूर, ती होऊ शकली नाही. आणि आम्ही ते स्पष्ट सांगितलं, कारण का हा बालेकिल्ला, मला असं वाटतं काहीतरी गैरसमज झाला त्यावेळेस पण संजय राऊतजी रेकॉर्डवर गेले की थोड्याफार मायनर दुरुस्ती होणार आहे, तर आम्हाला वाटलं की सोलापूर दक्षिण हे चुकून गेलं आहे, पण हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आज अर्थात आम्ही काडादी साहेबांच्या सोबत आहोत सगळेजण.
पण ते महाविकास आघाडीमध्ये याच्यामुळे बिघाडी होऊ शकते.
नाही, तुम्ही ठिकठिकाणी फ्रेंडली फाईट झाल्यात, पंढरपूरमध्ये, महाराष्ट्रात सगळीकडे फ्रेंडली फाईट झाल्यात. स्ट्रेट लढत होती, जो जीता वही सिकंदर होगा.
फ्रेंडली फाईट करायचं तर काँग्रेसच्या चिन्हावर देखील करता येऊ शकली असती, पण
आम्ही एबी फॉर्म नाही दिला, मी आघाडी धर्म पाळला.
Madam in Hindi.
Sir, काही महाराष्ट्राचं काय चिन्ह असेल? कारण महाराष्ट्रात तुम्ही अचानक मोठा प्रचार केलाय, <laughs> मोठा प्रचार केलाय आता.
अच्छा, नाही, नक्कीच सगळीकडे खूप चांगलं वातावरण आहे. जे लोकसभेमध्ये झालं ते तुम्हाला, आणि आमच्या बाजूनी ते अजून वाढत चाललंय, कारण का बीजेपीचे प्रकार म्हणजे काल अनिल देशमुखांवर दगडफेक झाली, विनोद तावडेजींनी त्या ठिकाणी पैसे वाटप केले, या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतात. सगळीकडे बीजेपी म्हणजे पैसे वाटप एवढ्या मोठ्या प्रमाणात होती सगळीकडे बीजेपीकडून.